मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. कसे आहात? सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, कार्यकर्ता आणि आरक्षण किंवा आरक्षणावर जो उपेक्षित समाज आहे त्यांची सध्याची अवस्था आणि सध्याच्या राज्यकर्त्यांचं सुरू असलेलं राजकारण या सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची. आणि मला असं वाटतं लोकांच्या भावनांचा विचार केला पाहिजे आणि लोकांच्या मनात जे काही प्रश्न सुरू आहेत, लोकांच्या मनात जे खंत सुरू आहे, लोक जे उद्विग्न आहेत या विषयावर साध्या शब्दात चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून विनंती एवढीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जमलं कार्यकर्ते असाल किंवा खरंच मनातून तळमळ असेल, आरक्षणाचा मुद्दा आहे, आरक्षण वेगळा वेगळा समाज वेगळे वेगळे लोक मागतायत आणि मग त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण जे जे लढतायत त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे किंवा आपण त्याच्यावर चर्चा केली पाहिजे.
तुम्हाला पाणी बिणी आहे ना सगळं?
मला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न सध्या फार मोठ्या प्रमाणात आहे.
पाणी कमी तेवढं.
आरक्षण जितकं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा जास्त आरक्षणासाठी भांडणारी, लढणारी किंवा संघर्ष करणारे कार्यकर्ते आहेत. परंतु सध्या महाराष्ट्राचं जे वातावरण आहे ते वातावरण कशाशी संबंधित आहे, निगडीत आहे, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन समाज मराठा आरक्षणासाठी भांडतायत, मराठा समाज भांडतोय, धनगर समाज धनगर आरक्षणासाठी भांडतोय, अजून मुस्लिम समाज काही प्रमाणात त्यांचं तेवढं ताकदीनं आंदोलन दिसत नाही, परंतु हे विषय असले की तो विषय निघतोच. म्हणजे आरक्षणाचे हे महत्वाचे मुद्दे आणि महत्वाचा विषय असताना आरक्षणाच्या प्रश्नावर का कोण गांभीर्यानं पाहत नाही? आणि सध्या तर आरक्षणाची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आरक्षणाच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या काही चळवळी आहेत, जे काही मुद्दे आहेत आणि जे काही विषय सुद्धा आहेत, हे सगळे मुद्दे आणि त्या मुद्द्यावर चर्चा करत असताना त्या मुद्द्यावर कुणीही बोलायला तयार नाही. आणि जर मग आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायचं असेल, आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करायची असेल तर मग हे सगळे मुद्दे एकतर वगळून किंवा एकतर त्याच्यावर चर्चा न करता काय होणार ह्या सगळ्या विषयाचं? मला कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल काही देणं घेणं नाही, मला कुठल्या आतापर्यंत जे संघर्ष करत होते आणि त्यांच्यात मतभेद आहेत त्यांच्याबद्दलही इथं चर्चा करायची नाही, त्यांच्याशी काही देणं घेणं नाही. पण आरक्षण हा असा मुद्दा आहे जो भावनिक आहे. आजपर्यंत आरक्षण मिळावं ह्यासाठी स्वतःचे प्राण देणारे साठ सत्तर लोक आहेत ज्यांनी स्वतःचे कुटुंब उद्ध्वस्त केले. मग त्यांनी जीव दिला, त्यांच्या त्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी आम्ही काहीच गांभीर्याने घेणार नाही का? आम्हाला त्याच्याबद्दल काहीच गांभीर्य नाही का? का फक्त हा काहीतरी आता आरक्षणाच्या बाबतीत बोलतोय तर लगेच दुसरा विरोधक तयार होतो, तो म्हणतो नाही नाही हा असं बोलतोय. अरे तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून, तुम्ही तुमच्या लेकरांबाळांमध्ये राहून तुम्ही तुमचं आयुष्य मस्त जगताय. तुम्हाला ह्या नेत्याकडून पाकिट मिळेल उद्या, त्या नेत्याकडून पाकिट मिळेल. कारण कधी तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या बाजून असता, कधी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विरोधात असता, कधी विरोधकांच्या सोबत असता, किंवा कधी अजून तुमचं स्वतंत्र दुकान हे करता. याच्यात सामान्य माणसांनी काय करायचं? आत्ताच आम्ही अविनाश मोहिते साहेबांनी आम्ही चर्चा करत होतो, एक गोष्ट लक्षात आली की आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण मिळावं यासाठी नव्याण्णव टक्के लोक संघर्ष करतात आणि नेते म्हणून पुढे पुढे करणारे एक दोन टक्के लोक असे आहेत स्वतःचा स्वार्थ बघतात. मग ते नेत्यावर येऊ ना, मग नेते कोण आहेत महाराष्ट्राचे? तर मग आताच मित्रांनी म्हणजे मैत्रिणीनं कमेंट केली की मग बारामतीचे पवार असतील, मग ते नागपूरचे फडणवीस असतील, मग ते मुंबईचे दरेकर असतील, चंद्रपूर किंवा नागपूरचे तिकडचे पटोले असतील, तिकडले मराठवाड्यातले नांदेडचे चव्हाण असतील किंवा लातूरचे देशमुख असतील, कोणी पण घ्या हो, थोरात घ्या, जेवढे जेवढे नेते आहेत, मातोश्रीचे ठाकरे असतील. इथं चर्चा किंवा आजपर्यंत मी कुठल्या नेत्याचं समर्थन आजपर्यंत केलं नाही, कुठल्या नेत्यासोबत फोटो पण नाही काढला, कारण आपली भूमिका प्रामाणिक असली पाहिजे. मला तेच विचारायचंय या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे पुणे शहराचे अध्यक्ष अविनाश भाऊ मोहिते आलेले आहेत की आरक्षणाच्या मुद्द्यावर मला असं वाटतं की सामान्य माणसं लढतायत, भांडतायत, संघर्ष करतायत आणि जे स्वतःला सो कॉल्ड फार अभ्यासक म्हणतायत, आयुष्य ह्यांचा अभ्यास करण्यातच गेलं, काय दिवे लावले हा सुद्धा संशोधनाचा विषय, त्यांच्या बुद्धीचा उपयोग झाला पाहिजे. मग प्रत्येक वेळेस प्रत्येक समाजाचं, मी मराठा समाजाचंच म्हणत नाही तर मराठा असेल, धनगर असेल, मुस्लिमातले काय असेल, जे जे कोणी असतील, आरक्षणाचं आंदोलन नंतर का भरक भरकटतं आणि सगळ्यात महत्वाचं आरक्षण जे पाहिजे ते मिळत नाही. मग कार्यकर्ते आता एकदम म्हणजे अस्वस्थ झालेले आहेत. मग हे जे मध्ये मध्ये येऊन विरोध करणारे लोक आहेत ते फार पुढाकार घेऊन विरोध करतात. या मुद्द्यावर चर्चा करायची. अस्वस्थता कार्यकर्त्यांमध्ये आहे. नेते कोण मोठं होईल आणि कोण मोठं झालं, शेवटी खेकड्यांकडे लक्ष देत चाला तुम्ही. एक खेकडा जर वर जात असेल तर दुसरा खेकडा टंगडे टंगडे घालून पाडण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तसं वागायचं का लोकांनी आता त्याच्यावर काहीतरी भूमिका घेतली पाहिजे, काय वाटतं?
संतोष भाऊ, एकदम रास्त मुद्द्यावर बोलताय तुम्ही. आरक्षणाची चळवळ आरक्षणाची चळवळ गेले तीस चाळीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये सुरूच आहे. ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा प्रश्न आज तागायत लोंबकळत राहिलेला आहे, त्याच पद्धतीने त्याच धर्तीवरती धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल आणि बाकीचा समाजाचं म्हणजे आरक्षण सुद्धा असेल, तर याच्यामध्ये प्रत्येक जो प्रश्न आज तागायत उभा केला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही नेत्यांनी आज तागायत तरी सोडवला नाही. प्रत्येकानं राजकारणच केलेलं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येकानं राजकारण केलंय. अनेक जणांनी आपलं या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत, अनेक जणांनी केल्या महाराष्ट्रामध्ये. तरी सुद्धा राजकीय पुढाऱ्यांना अजून कुणाचीही दयामाया आलेली नाही. ह्याच्यामध्ये सतत राजकारण केलं झालंय. म्हणजे अनेक जण तुम्ही जसे म्हटले अनेक नेते असतील, मग विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले असतील, प्रत्येकानं या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकारण केलंय. राजकारणाचा मुद्दा सरळ सरळ साधा आणि सोपा असताना म्हणजे मराठा आरक्षण मागतोय ओबीसी मधून, ओबीसी म्हणतात की आमची ना नाहीये, पण द्या कधून ओबीसींना सोडून, ओबीसींचा सोडून त्यांना आरक्षण द्या, मग ते आरक्षण कायद्याच्या कसोटीत टिकणार आहे का हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. फडणवीसांनी आरक्षण दिलं, नारायण राणे साहेबांनी आरक्षण दिलं, पण ते आरक्षण हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये त्याला अपील करून ते लटकत ठेवण्यात आलं. म्हणून आरक्षणाचा मुद्दा तुम्ही म्हणताय तसं सोडवावा असा राजकीय नेत्यांना वाटतोय का, तर नाही. त्यांना हा मुद्दा सतत तेवत ठेवायचा आहे, लटकत ठेवायचा आहे, याच्यावर राजकारण करायचंय, याचं रूपांतर मताधिक्यामध्ये झालं पाहिजे. आणि म्हणून या प्रश्न सोडवण्याचा, या श्रेयवाद लाटण्याचा प्रयत्न अनेक मातबर नेते महाराष्ट्रामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळून येतात.
खरं तर इथं मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेब, ज्यांनी मराठा सेवा संघाची स्थापना आरक्षण आणि समाज जोडण्यावर केली. आज जे सगळे जे एक मराठा लाख मराठा म्हणतात, मला वाटतं ते खेडेकर म्हणजे खेडेकर साहेबांमुळे किंवा मराठा सेवा संघ. तर मराठा सेवा संघाची जी मागणी होती किंवा जी भूमिका होती, आज मराठा सेवा संघाला किती वर्ष झाली, मग तेवढे वर्ष जर ते लढत असतील त्या मुद्द्यावर, आता मनोज जरांगे पाटलांनी तो मुद्दा फक्त पुढे नेला. आता मी मगाशी म्हणजे एका चॅनलवर बातमी पाहत होतो, जे मनोज जरांगेंच्या भूमिकेशी सहमत राहून जे भूमिका घेत होते ते बाळासाहेब सराटे का काहीतरी नाव आहे त्यांचं, आता ते विरोधात गेले.
बाळासाहेब सर,
ते म्हणे हे असंच बोलतात. अरे पण हे सगळं आहे, ठीक आहे, सगळं जाऊ द्या. आता काल परवापर्यंत जेवढे मेळावे बैठका कुठल्याही आरक्षणाच्या असू द्या, सामान्य कार्यकर्ता म्हणजे आता पुण्यातलाच तो एक कार्यकर्ता आहे, गणपती त्याच्या घरात बसवलाय आणि त्यांनी संपूर्ण मराठा आरक्षणाचा देखावा केला. का तर त्यांनी अशी शब्दरचना केली की जरांगे असतील किंवा महाराष्ट्रातला मराठा समाज असेल, इतकं पोट तिडकीनं आंदोलन हे सगळं करतायत. काही आमच्या बांधवांनी म्हणला शहीद पण झाले, पण सरकार गांभीर्याने घेत घेत नाही. म्हणून मनातली जी काही खदखद आहे मी ते त्या देखाव्याच्या पद्धतीनं मांडली. म्हणजे याचा अर्थ काय, प्रत्येक व्यक्तीनं एक रुपयापासून स्वतःच्या घामाचं म्हणजे रक्ताचं पाणी करून तो या चळवळीसाठी लढलाय. नेते जे आज पुढे पुढे करतायत ना, त्यांनी वर हात करून एक घोषणा दिलेली दाखवू द्या, आपण म्हणेल ते पै झालो. लय स्वतःला मार्गदर्शक समजून घेणारे जेवढे काही माहिती असतील, कुठल्याही समाजाचे असू द्या, फक्त नेतेगिरी करायला येतात. काल सुद्धा धनगर समाजाच्या आंदोलनात आंदोलनात आम्हाला का विचारलं नाही आणि मग का आम्हाला विश्वास घेतला म्हणून धिंगाणा घातला.
पंढर
याचा अर्थ पंढरपूरचा, याचा अर्थ काय की ही सगळी माणसं जी स्वतःला सो कॉल्ड व्हाईट कपडे घालून पुढारपण करतात ना, माझं आता असं मत झालंय याच लोकांनी आरक्षण चळवळीचा सत्यानाश केला. एक दुसरं तुम्हाला पटतंय का बघा, बरेच नेते आंदोलनामध्ये जे एंट्री करतात ना, हे कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाचे लाभार्थी आहेत.
बरोबर आहे,
मग ते पवारांचे असू द्या, ठाकरेंचे असू द्या, गांधींचे असू द्या, किंवा अजून त्या म्हणजे दोन्ही ठाकरेंचे धरा किंवा फडणवीसांचे असू द्या, हे काय करतात, तो अख्खा सगळा जत्ता आपल्या नेत्याच्या दरबारी कसा नेता येईल याच्यासाठी प्रयत्न करतात. बर, तुमच्या अंगात राजकारण आहे ना, तुम्ही करा, पण तुम्ही समाजाचा सत्यानाश करताय आणि मग वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये येऊन टोकाचं पाऊल उचलतात. ती एक मुलगी ठोंबरे नावाची संभाजीनगरला आज नववा दिवस आहे, ती आता एका मुलीनं अमरण उपोषण करावं, तिचं भवितव्य आयुष्य आहे, तिच्या म्हणजे शारीरिक व्यथा आणि सगळ्या अवस्था ह्या जर इतक्या भयानक असतील मग तुम्हाला कुणालाच राग येणार नाही का? म्हणून मला म्हणायचंय सामान्यांचं आंदोलन हे नेते भडकवतात का? आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता इतर समाजाला किंवा इतर समाज कुणी कुणाच्या विरोधात यायची गरज नाही. भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या माझ्यासाठी निर्माण केलेली आहे, इथल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांसाठी आहे, कुणाची एकाची प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी नाही. असं असताना आम्ही असंवैधानिक चर्चा करून काय उपयोग आहे? संवैधानिक चर्चा करत असताना राज्यकर्ते फसवतायत, त्याच्यावर कुणीच बोलायला तयार नाही. उद्या विधानसभा आली तर लय गप्पा हाणणार, पण सगळे फसवतायत असं वाटत नाही का? तो कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या.
शंभर टक्के फसवतात आहे. बेंबीच्या डेटापासून आपण चळवळीत काम करत असताना आपण ओरडतोय, लोकांचं प्रबोधन करतोय, लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय, समजवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु लोकांची मानसिकताच याच्यातून बाहेर पडण्याची नाही. राजकीय नेत्यांना माहिती आहे हे गुलाम आहे, गुलामाला जोपर्यंत त्याची जाणीव होत नाही तोपर्यंत बंड करून तो उठत नाही.
हा जो या तळागाळातला सामान्य माणूस, ज्याला आपण हा सामान्य जनतेचा लढा म्हणलंय, हा गरजूवंताचा लढा म्हणलंय, हा गरजूवंताला तोपर्यंत जाणीव होत नाही ना की बाबा हा लढा जो सुरू आहे हा माझ्यासाठी, कारण हा महाराष्ट्रातला मराठा हा सदन मराठा आहे, तिकडं कोकणातला मराठा म्हणतोय मला नको, मी शहाण्णव कोळी मराठा आहे, कारण त्याचं पोट भरलेलं आहे ना. पण ह्याचं पोट ज्याचं पाठीला चिटकलंय त्याचा लढा आहे. विदर्भातला मराठा असेल किंवा तिकडे अजून खानदेशातला मराठा असेल, त्याचं पोट पाठीला चिकटलंय, त्याला गरज आहे ना आज, त्याला शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, त्याचा मुलगा पोलीसमध्ये पाहिजे, त्याचा मुलगा आज कलेक्टर I S पाहिजे, त्याचा मुलगा कुठेतरी चांगल्या नोकरीला पाहिजे, म्हणून त्याला या आरक्षणाची गरज आहे. आणि ही जी गरज आहे हे गरजवंत मराठ्यांचा जो लढा म्हणला म्हणजे सरंजाम मराठा आणि गरजवंत मराठा या दुफळी निर्माण झालेली आहे. पण सत्ताधाऱ्यांनी हेच मुळीची मेख ओळखली आहे, यांना कसं दाबून धरायचं. मग तुम्ही जसं म्हणताय तसं संतोष भाऊ की एखादा कुठंतरी उभा करायचा नारायण राणे सारखा, याच्यामध्ये लाड सारखा तो खोडा घालायला लावायचा. जसा आता बार्शीचा एक आमदार उपटलाय, तो याच्यामध्ये कसं सांगतो की जरांगे पाटील कसा खोटा आहे आणि मी कसा खरा आहे, हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे नाण्याला जशा दोन बाजू आहेत तसा प्रयत्न. मग असा बी जरांगे पाटील मॅनेज होत नाही, तसा बी मॅनेज होत नाही, मग कुठंतरी बदनाम करण्याचं काम या ठिकाणी सर्रास सुरू आहे. आणि ह्याचा फायदा कोण घेतोय तर सागर बंगल्यावरती बसलेला जो चाणक्यकार आहे, जो नीतिकार आहे, जो घटनाकार आहे, जो ही सर्व घटना घडवून आणतोय, तो घटनाकार सूत्रधार ज्याच्या हातात कठपुतली आहे, ज्याच्या हातात ह्या दोर आहेत, तो ह्या आमदार खासदारांना नाचवतोय. परंतु आपल्याला समजून सुद्धा उमजून सुद्धा आपण काय बोलायला तयार नाही, कारण तुम्ही म्हटले तसं कुणाचे हात कुणाच्या तरी दगडाखाली सापडलेत, कुणाला तरी अपेक्षा आहे की जर जरांगे पाटलांच्या विरोधात बोंबललं तर कदाचित आमदारकीची तिकीट आपल्याला भेटू शकते. असं असंख्य लोकांना शरद पवारांच्या, अजित पवारांच्या विरोधात ओरडणाऱ्यांना आमदारकी मिळालेली, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आता येणाऱ्या विधानसभेच्या या कालखंडामध्ये लोकांना आमदारकीचे ढोवाळे लागलेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय फडणवीस आपल्याला गोंजारतील आणि आपल्याला कुठेतरी एखादा तुकडा मिळेल आमदारकीच्या स्वरूपामध्ये, म्हणून लाचार झाले.
तुकडा मिळेल.
बाकी काय, हे राजकीय लोक सुडबुद्धीनं पेटलेले आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
कसं आहे, स्वार्थी लोकांनी कितीही समाजाची फसवणूक केली किंवा समाजाला वापरण्याचा प्रयत्न केला, त्यांचा स्वार्थीपणा लक्षात येतो. तुम्ही सुरुवातीला बोलताना एक महत्वाचं आहे की स्वतःला शहाण्णव कोळी समजणारे, स्वतःला मोठं समजणारे, का हो? शहाण्णव कोळी म्हणजे फक्त श्रीमंत जन्माला येतो, गरीब शहाण्णव कोळी जन्माला आलेला नाही का? मुद्दा शहाण्णव कुळी, सप्तकुळी, घाटावरचे घाटाखालचे असा चाललेलाच नाही.
जो काही विखुरलेला मराठा समाज आहे, मग तो कुणबी मराठा म्हणा किंवा मराठा कुणबी म्हणा, आरक्षण कशावर मिळालंय? पूर्वी आरक्षण कशावर दिलं? तर कुणबी डॅश मराठा किंवा मराठा डॅश कुणबी असं असेल तर दिलं, परंतु डॅश मध्ये आल्यामुळं बहुतांश लोकांना आरक्षण मिळालं नाही. मराठवाड्यातला प्रश्न वेगळा आहे, कोकणातला प्रश्न वेगळा आहे, पश्चिम महाराष्ट्रातला त्याच्यापेक्षा वेगळा आहे. पण जे तुम्ही म्हणाला सरंजाम लोकांनी कुठल्याही जातीचा नेता असू द्या, कुठल्याही जातीचा, एस सी असू द्या, एस टी असू द्या, ओबीसी असू द्या, ओपन मधला असू द्या, म्हणजे मराठा बहुजन समाजातला कुठलाही, ज्याचं घर भरलंय तो कधीच दुसऱ्याचा विचार करत नाही आणि त्याला घेणं देणंच नाही. मुद्दा तोच आहे, म्हणून तर प्रॉब्लेम तिथे. आज तुम्ही रेल्वे स्टेशनवर जा, मध्ये सर्वे केला होता ज्यावेळेस राणे साहेब अध्यक्ष व्हायच्या अगोदर जो आयोगाने सर्वे केला होता त्यावेळेस जो काही हमाली करणारे, त्या ठिकाणी रेल्वे तिथं ओझं उचलणारे, मार्केट यार्डमध्ये काम करणारे किंवा भाजी विक्री करणारे, हे बहुतांश कोण आणि आत्महत्या केलेले कोण, ह्या दोन्हीमध्ये आकडा जर मराठ्यांचा असेल तर मग ते मराठीचं आरक्षण मागणारे आहेत. म्हणजे मूळ मुद्दा तीच आहे, आरक्षण मागणाऱ्या समाजाला त्याचं पोट पाठीला चिटकलंय म्हणून आरक्षण मागितलं जातं, त्याच्यात गरिबी आली आहे म्हणून मागितलं जात नाही. लोकसंख्येच्या प्रमाणात म्हणजे काही ठिकाणी चर्चा केली जाते, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. मराठा सेवा संघाने, संभाजी ब्रिगेडनं, सगळ्या कार्यकर्त्यांनी एक मुद्दा काढला होता की ओबीसी सह सगळ्यांची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. लोकसंख्या तर ठरवू द्या. दहा वर्षांनी लोकसंख्येची जनगणना होते, दहा वर्ष पूर्ण झाले, दुसरा टप्पा सुरू झाला, वीस वर्षात जनगणना झालेली नाही. जर तो इम्पेरिटिकल डाटा केंद्राकडे जुना असेल, अजून टक्केवारी ठरत नाही. बावन्न टक्क्याची जी आरक्षणाची मर्यादा आहे ती तोडली जात नाही. तोडली, दहा टक्के मोदी साहेबांनी देऊन ती तोडली. ईडब्ल्यू एस मध्ये फायदा कोण घेत आहे? मी आता एका कॉलेजचा, आता भले आता जरी विद्यार्थी ईडब्ल्यू एस म्हटलं की तिथं कोण जागा त्या बळकावतंय, किती जणांनी ते दाखले काढलेत, बऱ्याच जणांनी एसईबीसीचे दाखले काढले आणि ईडब्ल्यू एसच्या जागा आता तुम्ही जा, लॉचे ऍडमिशन सुरू आहेत, वॅकंट आहेत ते जागा, तो माणूस भेटायला तयार नसतो. याचा अर्थ त्यांनी सोयीनं आरक्षणाचा वापर काही तत्कालीन लोकांनी स्वार्थासाठी केला, त्याच्यातून येत नाही. जे स्वतः छाती बडवून घेत होते ईडब्ल्यूच्या नावाखाली ते सुद्धा आता मूग गिळून गप्प बसले. याचा अर्थ संवैधानिक पद्धतीनंच आरक्षण मिळू शकतं, त्या कुठल्याही समाजाचं असू द्या. असं असताना मराठ्यांना सरकार फसवतंय, धनगरांना, आणि मला असं वाटतं आता काहीतरी पुढाकार घेऊन जे जे आरक्षणासाठी भांडतात, माझं असं म्हणणं आहे सगळ्यांना एकत्र करून एखादी कुठंतरी बैठक परिषद लावून या मुद्द्यावर, आता विधानसभा आली, नाक दाबा तोंड उघडेल, तोंड दाबा बराबर डोळे उघडतील, असं केलं तरच काहीतरी होईल, नाहीतर अजून लोकांचे मुडदे पडतील. आरक्षण मागतायत आणि स्वतःच्या जीव देत आहेत, मग आरक्षण कोणासाठी?
ह्याच्यावर कुणीच बोलायला तयार नाही. म्हणून मला असं वाटतं आजच्या तरुणांची अवस्था ही तुम्ही शब्दात चांगल्या सांगू शकाल. आजच्या तरुणांना अपेक्षा कुणाकडून आहेत, मग आजच्या तरुणांना करायचं काय?
आजच्या तरुणानं खऱ्या अर्थानं फक्त लोकांच्या आमदार खासदारांच्या दारात जाऊन चटया टाकून हातरून बसायची फक्त बारी आणून, सतरंजा हातरून बसायची बारी फक्त या सत्ताधाऱ्यांनी आमच्यावर आणून ठेवली ना.
सतरंजा हातरून
मग त्याला म्हणतात ना, धड आई भीक मागून द्यायना आणि बाप काय करू, बाप भीक मागून द्यायना, अशी परिस्थिती झाली.
आई जगू देणार, बाप भीक मागून देणार.
महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोरांनी आता करायचं काय? म्हणजे समाज तर देशोधडीला लागलाय, पर एकरावरून गुंट्यावर आलाय. आमची अवस्था एकदम दयनीय आहे. म्हणजे धड नोकऱ्याही नाहीत आणि नोकऱ्या नाहीत म्हणून लग्नही नाहीत, मग आम्ही करायचं तर काय? असे असंख्य मुलं या महाराष्ट्रात आज बिन लग्नाची राहिलेत. म्हणजे चाळीस चाळीस वर्ष झालीत पण मुली लग्नासाठी कोण द्यायला तयार नाही. प्रत्येक बापाला वाटतं की सरकारी नोकरीचाच मुलगा पाहिजे. अरे पण आणायच्या कुठून सरकारी नोकऱ्या? मग आमचं शिक्षण झालंय, मग आमच्या सगळ्याकडे आमच्याकडे जे पाहिजे ते, पण परंतु आम्हाला सरकारी नोकरी मिळत नाहीत, म्हणून आमची अवस्था खूप दयनीय आहे. म्हणून आता महाराष्ट्रातल्या तरुणांना असं वाटतंय की अरे आता ह्या जगामध्ये आपला वालीच कुणी नाही, कुठलंच सरकार आपल्याला जवळ कराना, म्हणून त्यांना असं वाटतं की आता आत्महत्याशिवाय आपल्याजवळ पर्याय राहिला नाही. म्हणून बांधवांनो, अनेक वेळा आपण सांगतोय नेहमी नेहमी आत्महत्या करणे हा पर्याय नाही, ते टोकाचं पाऊल कुणी उचलू नका. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, म्हणून ही भूमिका घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये उतरलोय. कारण इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला काही करून कसल्याही पद्धतीनं आरक्षण हे मिळवायचंय, भले ते मागून मिळत नसेल तर आपल्याला ते आता वरबाडून घ्यायचंय, ही आता आमची मानसिकता झालेली आहे. म्हणून कुठल्याही सत्ताधाऱ्यांवरती, कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांवरती, कुठल्याही लीडरवरती आता आमचा बिलकुल विश्वास राहिला नाही. जो तो उठतोय ना आम्हाला फसवतोय, कोणतरी आमच्यात पुढारपणा करतो आणि तो तिकडे कुठेतरी जाऊन राजकीय पुढाऱ्यांचे हातपाय चेपतो. काय माझ्या पदरात पडतंय, एखादी आमदारकी, एखादी खासदारकी, ग्रामपंचायत, जेडपी, काय मला भेटतंय का? ही प्रत्येक मराठ्याची जी खेकडा वृत्ती झाली ना, ती वृत्ती आता आम्ही ठेचून काढणार आहे. आतून पुढं जे सरंजाम मराठा आहे त्यांनी बाजूला व्हायचं. कुठलाही मराठा राजकीय पुढाऱ्याच्या आमदार खासदाराच्या पाठीमागे आता बिलकुल नाही. आमची लढाई ही आमच्या मुद्द्यासाठी, आम्हाला काही करून आरक्षण मिळालं पाहिजे. ते बी जसं मराठा सेवा संघ सांगतोय, जरांगे पाटील सांगतोय, तसंच पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि हा लढा रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही सुरूच ठेवणार, एवढं मात्र नक्की.
जाता जाता एवढंच सांगतो की सरकारने जर भाजपचे असू द्या, तुम्ही मित्रांनो कुठल्याही पक्षाचे तुम्ही असा, काही देणं घेणं नाही, काँग्रेसच्या असू द्या, राष्ट्रवादीच्या असू द्या, भाजपच्या असू द्या, सेनेच्या असू द्या, मनसेच्या असू द्या, वंचितच्या असू द्या, कुठल्याही पक्षाच्या असू द्या, सगळे नेते त्यांच्या त्यांच्या जागेवर त्यांचं त्यांचं राजकारण करतात. जे जे म्हणतात कुणाला हा काकाचा आहे, तो पुतण्याचा आहे, तो टरबूजचा आहे, अजून तो संघाचा आहे, विचारांचाही कुठलाही वाद असू द्या, पण जर सरकारने, राज्यकर्त्यांनी आजपर्यंत ज्या चुका केल्या त्या जर सुधारण्याचा प्रयत्न केला, शिक्षण सक्तीचं मोफत आणि दर्जेदार जर केलं, शाहू महाराजांचा विचार जर प्रशासनामध्ये म्हणजे अनुकरण केलं, शाहू महाराजांनी जर एखादा मुलगा शाळेत जात नसेल तर त्याच्या आई वडिलांना दोन रुपये दंड करायचे आणि त्यांच्या करवीर संस्थामध्ये सगळ्यांना सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण द्यायचे. शिक्षण जर सगळ्यांना मोफत आणि दर्जेदार मिळालं तर कुणीही सरकारकडं म्हणजे डुंकून सुद्धा पाहणार नाही. पण आज शिक्षणाशिवाय किंवा स्वतःच्या पायावर उभा राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, म्हणून हा चाललेला सगळा संघर्ष आहे. उद्या किती मार्क पडले किंवा एखाद्याला कसं प्रमोशन मिळालं इथपर्यंत जाऊन चर्चा करतात. अख्ख्या चर्चामध्ये तू मोठा आहे का मी लहान आहे, की मी मोठा आहे तू लहान आहे, अशी चर्चा झालेली नाही. तर चर्चा आमच्या प्रतिनिधित्वाची आहे, याच्यावर चर्चा झाली. पाहत असलेल्या सर्वांना हात जोडून विनंती, हा आरक्षणाचा लढा आता नुसता डोळ्यांनी पाहून चालणार नाही, तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. म्हणून हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. वाटलं तुम्हाला तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जोडून राहा. आपण बोलत राहू, शिंदे बोलणार किंवा मोहिते बोलणार, अजिबात थांबणार नाही. बोलल्याशिवाय पर्याय नाही आणि आवाज उठवल्याशिवाय शांत बसणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
ओके, आता नंतर माझ्या ह्याच्यावर Live.
येस.
तोपर्यंत.